Anjangaon Surji तालुक्यातील मलकापूर येथे एका युवकाने संविधानाबद्दल आक्षेपार्ह मजकूर स्टेटसवर ठेवल्याने गावात तणाव निर्माण झाला असून मजकूर ठेवणाऱ्या युवकाविरोधात रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन येथे फिर्यादी पवन प्रमोद वानखडे वय 26 वर्ष राहणार मलकापूर याच्या तक्रारीवरून आक्षेपार्ह मजकूर ठेवणारा युवक गोविंद ढोले वय 22 वर्ष राहणार मलकापूर याच्या विरोधात कलम 153 बी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की फिर्यादी पवन वानखडे यांच्या मोबाईलवर आरोपी गोविंद ढोले यांचा मोबाईल नंबर जतन केला असल्यामुळे त्याचे व्हॉट्सअप स्टेटस त्याला दिसत असून 14 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता गोविंद ढोले याने त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर भारताच्या संविधानाविषयी भारत हिंदू राष्ट्र घोषित होकर रहेगा, चाहे संविधान खतरे में हो या कचरे में, हमारा संकल्प हिंदू राष्ट्र असा संविधानाविषयी आक्षेपार्ह मजकूर टाकल्याचे निदर्शनास आले. संविधानाविषयी आक्षेपार्ह मजकूर टाकल्याने मलकापूर बुद्रुक गावातील काही नागरिकांनी भारतीय संविधानाबद्दल आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या युवकास समजविण्याचा प्रयत्न केला व गावकऱ्यांनी संविधानाची माफी मागण्याची विनंती करत तो मजकूर डिलीट कर असे समजावून सुद्धा युवकाने व परिवाराने त्यास नकार दिल्यामुळे गावात तणाव निर्माण झाला होता. युवक त्याच्या परिवाराकडून घेण्यात आलेल्या हेकेखोर भूमिकेतून मलकापूर येथील नागरिकांचा रोष अनावर झाला होता. अखेर 15 डिसेंबर रोजी रात्री चिंचोली पोलीस स्टेशन गाठून संविधानाविषयी आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या युवकाला तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करण्याकरिता मागणी करत तक्रार देण्यात आल्यावर युवकाविरोधात भादवी 153 ब नुसार गुन्हा नोंदविला गेला. सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमापूर चिंचोली पोलीस करीत आहेत. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.